मिक्स होऊन दुसऱ्या नावाने दोनशे पासष्ट शेतकऱ्यांनी लावलेली आहे. आपण काल पाहिलेत की जिथं जिथं तांबेरा आलेला आहे, ज्याला आपण ब्याण्णव म्हणतोय पण तांबेरा आहे, ती दोनशे पासष्ट काल आम्ही पाहिले प्लॉट. तर एवढं सोपं आहे ओळखायला तुमच्याकडं की दो ब्याण्णव म्हणत असेल पण तांबेरा भरपूर असेल तर बारकाईने पाहिलं तर ती दोनशे पासष्ट जात आहे. परंतु ही जात लावायची असेल तर एक सप्टेंबर आपल्या भागात लावायची असेल तर तीस सप्टेंबर, त्याच्या पुढे शक्यतो जात लावून देऊ नका. कारण आता का लावून देऊ नका, जात चांगली आहे, रिकव्हरी पण आहे, परंतु सध्या कारखान्यामध्ये पाहिलं तर काय झालंय, क्रशिंग सीझनचे दिवस कमी कमी होत चाललेत, वाढत नाही चालले. पूर्वी एकशे पन्नास दिवस कारखाना चालायचा, आता
एकशे वीस शंभर दिवसात शंभर दिवस
शंभर दिवस ते एकशे दहा दिवसाचा ॲव्हरेज आहे सध्या. आणि भविष्यामध्ये कॅपॅसिटी वाढल्या तर तो नव्वद पर्यंत पण येऊ शकतो. म्हणून आपल्याला ह्या जातीचा फायदा घ्यायचा असेल तर एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर लावलं तर बरोबर पंधरा चौदा पंधरा महिन्यामध्ये हिचं गळी त्याला आपण नेऊ शकतो. ही जात अशा पद्धतीने लावा, सप्टेंबर जास्तीत जास्त ऑक्टोबरच्या पंधरा ऑक्टोबरपर्यंत.
ह्याचं एक सर ते मातृत्व पितृत्व जे आहे ना, हे थोडं समजून सांगा ना सर. हे म्हणजे जी सी काय विषय येतो?
हा, आता हे आहे ना, काही शंका असली तर विचारा, कारण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगायच्या, त्यामुळे मी थोडं स्किप करतोय.
हो हो हो.
पण आता हे को सत्याऐंशी झिरो चव्वेचाळीस ही हिची आई आहे, शेतामध्ये उभी आहे, तिला तुरा आला बरोबर, परंतु माझ्याकडे दुसरे शंभर क्रॉस चालू होते एकाच टायमाला, त्यामुळे मला तिचा उपयोग करता नाही आला, तिचा तुरा येऊन गेला थोडासा. मग काय होतं की सगळा क्रॉसिंग प्रोग्राम संपल्यानंतर आम्ही एक चक्कर मारतो की ही मादी आहे त्याच्या कडेनी कुठले नर होते त्याचा अभ्यास म्हणजे आमच्याकडे रेकॉर्ड असतो, त्याच्यामध्ये जर चांगले नर त्याच्यामध्ये कडेनी होते तिच्या तर आपल्याला ते लक्षात येतं. तर मग आम्ही काय करतो, बरोबर त्या मादीचा बरोबर तेवढा तुरा काढून घेतो. आता ह्याच्यामध्ये काय झालं, तुरा घेतला पण ह्याच्यामध्ये नर आहे का माहिती आहे का आपल्याला? नाही, कारण त्या हवे पहाटेच्या वेळेस संकरीकरणाचं काम ऊसामध्ये केलं जातं चार ते आठ. तर हवा पहाटे चालू होती, ज्यावेळेस फुलं ज्यावेळेस उमलतात त्यावेळेस ते परागकण असे वाऱ्यावर पसरले जातात आणि ते सगळ्या ठिकाणी जेवढे तुरे असतात त्याच्यावर जाऊन पडतात. तुम्ही आंबोली किंवा कोइंबतूर पाहिलं असेल कोणी तर तुमच्या लक्षात येईल, सगळे तुरे आल्यानंतर कशी वातावरण छान असतं पहाटेच्या वेळेस, असं छान वास येतो साडेपाचला गेलो की शेतामध्ये तो परागकणांचा, तर तो असे पडतात. त्यामुळे आपल्याला त्या फक्त पाच नर जे आहेत कडेचे त्याचं नाव आपल्याकडे असतात. त्या पद्धतीने आपण हा तुरा गोळा केला सत्याऐंशी झिरो चव्वेचाळीस. ही इतकी सुंदर जात आहे सत्याऐंशी झिरो चव्वेचाळीस, ज्यावेळेस तुम्ही कधी पाहताल की ही नुसती जात प्रसारित केली तरी चालण्यासारखी होती, दोनशे पासष्ट पेक्षा उत्पादनाला भारी आहे.
परंतु याला तुरा येतो म्हणून ती मागं पडली. काही जाती थोड्याशा दुर्गुणामुळं सगळ्यात भारी भारी जाती आमच्याकडे वाण संग्रहामध्ये तेराशे जाती आहेत. त्याच्यातल्या कमीत कमी मी सांगतो तीस चाळीस तरी एकशे बडकर एक आहेत आत्तापर्यंत, परंतु आपण शेतकऱ्यांपर्यंत देऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये काहीतरी दुर्गुण आहे की जो आपल्याला नको आहे, म्हणून आम्ही ते परत त्याचा वापर संकरीकरणासाठी करतो. त्याच्यामध्ये ही जात एक नंबरला आहे, याच्यावर आम्ही भरपूर संकर सध्या करतोय आंबोलीला. तर याच्यापासनं ती जात तयार झाली, म्हणून याच्यामध्ये नराचं नाव तुम्हाला दिसणार नाही. जनरल कलेक्शन असं इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात, की ज्याच्यामध्ये आपल्याला फक्त नराचं हे माहीत नाही, फक्त मादीचं नाव आपल्याला माहिती आहे.
सर, तुऱ्याने ॲव्हरेज कमी येत आहे का?
हां हा तो तुऱ्याने ॲव्हरेज बरोबर आहे, तुऱ्याने ॲव्हरेज कमी येतं, परंतु तुरा आल्यानंतर त्याला बाहेर यायला आठ दहा दिवस लागतात, तिथून पुढं त्याला वाळायला पुढचे एक बारा तेरा दिवस ते पंधरा दिवस लागतात.
वरी जी तुरा लागतो.
तोपर्यंत आपली साखर उतारा हा थोडासा वाढतो. तुरा आलेले ऊस आणि बिगर तुरा आलेले ऊस पहा, ॲनालिसिस करा. तुरा आलेल्या ऊसाला तुम्हाला पॉईंट तीन पॉईंट दोन शुगर रिकव्हरी वाढलेली दिसेल, बरोबर. परंतु एक महिन्याच्या पुढे ज्यावेळेस तुरा वाळेल त्याच्यानंतर मात्र त्याच्यामध्ये धशी भेटायला चालू होते आणि मग आपलं हळूहळू उत्पादन कमी होतं.
धशी पडायला चालू होते. बरोबर आहे. हं.
पण माझ्या अंदाजाने आपल्या इथं तुरा आल्यानंतर दीड दीड महिन्याच्या आत शक्यतो प्लॉट राहत नाही, शक्यतो जातातच प्लॉट. आणि आपल्या भागामध्ये हंड्रेड पर्सेंट तुरा येत नाही तुमच्याकडे, तर घाबरायचा प्रश्न नाही.
पहिलं सहाशे एकाहत्तरला जास्त येत होता, आता बिलकुल नाही.
सहाशे एकाहत्तरला येतो, पण ती जी भौगोलिक परिस्थिती आहे ही चार वर्षातनं एकदा तयार होती महाराष्ट्रामध्ये, लक्षात घ्या.
हं, हं.
दुष्काळ चार वर्षातनं एकदा येतो, तसं जास्त पाऊस ज्यावेळेस येतो ते आर्द्रता किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये ऊन पाऊस ज्यावेळेस येतो आणि तुऱ्याला पोषक वातावरण होतं त्याच वेळेस तुरा येतो, दरवर्षी नाही. त्यामुळे ते लक्षात घ्या. त्यामुळे घाबरायचं काही तसं कारण नाही आहे.